nagpur आत दहा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या ओबीसी मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चंद्रपुरात नियोजनाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. काही लोक वारंवार मला फोन करून घाणेरड्या शिव्या देत आहेत, त्यामुळं आता मी लोकांचे फोन उचलणंच बंद केलं आहे. मराठा समाजानं आपली भूमिका मांडली तेव्हा आम्ही असा प्रकार केला नाही, मात्र आता आम्ही ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी ठामपणे उभे आहोत. त्यावरून काही जण मला लक्ष्य करत आहेत. आम्ही कधीच अशा पातळीवर गेलो नाही, त्यामुळं येत्या काळात त्यांनीही भान ठेवावं असं वडेट्टीवार म्हणाले.
काही जरांगे पाटलांना शिव्या दिल्यात, मराठा समाजाला शिव्या दिल्यात असं नाही आहे. आम्ही फक्त ओबीसीवर जो काही अन्याय होतो आहे ती बाजू मांडत असताना काही टवाळके मराठा समाजाच्या तरुणांनी जर आम्हाला अश्लील घाणेरड्या शिव्या देत असतील तर सरकारने याची दखल घ्यावी. मी काही पत्र देणार नाही, मी कोणाचे नंबर देणार नाही, परंतु मी जाहीररित्या सांगितलं आहे आणि माझ्याकडे काही सेव्ह करून ठेवलेलं आहे त्यांची ज्यांची नावं जे आपले नाव तर चुकीचं सांगत असेल पण आपण त्यांना कोणाला आपण हे करू शकतो. पण हा जो काही प्रकार आहे तो निश्चितपणे चांगला नाही.